एखाद्या हॉरर किंवा सस्पेन्स चित्रपटाला साजेल अशी मृत्यूची थरारक घटना मंगळवेढ्यात घडलेली आहे. दिरासोबतचे संबंध टिकवण्यासाठी महिलेनं आपल्याच मृत्यूचा बनाव रचला आणि एका वेडसर महिलेची हत्या केली. शेवटी महिलेच्याच माहेरच्या लोकांना शंका आल्यानं ही सगळी घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संबंधित महिला किरणचा प्रियकर असणारा दीर निशांत सावंत यालाही ताब्यात घेऊन चौकशी सध्या सुरू केली आहे.
आमची कडब्याची गंजी पेटली होती. आम्ही घरात झोपलेलो होतो आणि गंजी पेटली म्हणून असे सांगत आल्यावर आम्ही उठून गंजी विझवण्याचा प्रयत्न केला आणि गंजी विझवत असताना त्या गंजीमध्ये एक मृतदेह आढळून आला.
कोणाचा मृतदेह होता?
काय साहेब, मृतदेह कोणाचा होता हे माहित नव्हतं म्हणजे आम्हाला.
मग कोणी सांगितलं तुम्हाला ते असं?
आरोपी.
कोण आहे आरोपी?
निशांत सावंत. त्यांनी सांगितलं. मी दुपारी कळली ही घटना साहेब.
मग त्यानंतर?
CDR आल्यावर ही घटना कळली.
त्यानंतर हे नेमकं प्रकरण काय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंगळवेढ्यातील पाटकळ गावात नागेश सावंत आणि त्यांच्या पत्नी किरण राहत होते. 14 जुलैला पहाटे किरण या 23 वर्ष विवाहितेनं स्वतःला पेटवून घेतल्याचं चित्र निर्माण केलं. यानंतर किरणचा नवरा नागेश हा पत्नी हरडत होता. त्याचवेळी किरणचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. किरणच्या वडिलांनाही आपल्या मुलीचा मृतदेह ओळखता आला नाही. वडिलांनी पोलिसांना आपल्या मुलीच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्याची विनंती केली. किरणने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाली असल्याचा संशय माहेरच्यांनी व्यक्त केलाय. विवाहिता किरण सावंत हिचं निशांत सावंत याच्यासोबत अफेअर सुरू होतं. दोघे कायमचे पळून जायचं ठरवले आणि त्यातूनच ही भयानक खुनाची स्टोरी रचली.